येत्या 20 ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाट निमित्त ठाण्यातील नौपाडा परिसरात विविध संस्थांमार्फत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल. याच दरम्यान होणारी गर्दी लक्षात घेऊन वाहतुकीत बदल करण्यात आलाय. त्यामुळे या दिवशी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजल्याच्या दरम्यान वाहनचालकांनी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी केलं आहे. नौपाडा वाहतूक उपविभागाच्या हद्दीमधील तलावपाळी, चिंतामणी चौक, डॉक्टर मूस रोड आणि राममारुती रोडवर दिवाळी सणाच्या निमित्तानं विविध संस्थांतर्फे येत्या 20 ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाट या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांना ठाणेकर रसिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर या परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिसूचना काढून बदल केले. डॉक्टर मूस चौकाकडून गडकरी सर्कलच्या दिशेने येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना डॉक्टर मूस चौक येथे प्रवेश बंद करण्यात आला असून ही वाहनं डॉक्टर मूस चौकातून सरळ टॉवर नाका, टेंभी नाका मार्गे पुढे जातील. तर गडकरी सर्कलकडून डॉक्टर मूस चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी केली असून ती वाहने अल्मेडा चौक, वंदना टी पॉईंट, गजानन चौक, 3 पेट्रोल पंप, हरिनिवास सर्कल मार्गे पुढे जातील. तसंच घंटाळी साईनाथ चौकाकडून पुना गाडगीळ चौकाच्या दिशेनं येणाऱ्या वाहनांना श्रद्धा वडापाव घंटाळी चौक येथे प्रवेशबंदी असल्यानं ती वाहनं घंटाळी देवी पथ रोडमार्गे इच्छितस्थळी जातील. गजानन महाराज चौक ते 3 पेट्रोल पंप या सावरकर रोडवरील काका सोहनी पच या गल्लीतून पुना गाडगीळ चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना गजानन महाराज चौक येथे प्रवेशबंदी आहे. ही वाहनं 3 पेट्रोल पंप हरिनिवास सर्कल मार्गे अथवा घंटाळी रोडने पुढे मार्गक्रमण करतील आणि तिथून गजानन महाराज चौकाच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना राजमाता वडापाव सेंटर येथे प्रवेशबंदी केल्यानं ही वाहनं राजमाता वडापाव सेंटर येथूनच गोखले रोडने पुढे जातील असं स्पष्ट करण्यात आलंय. ही अधिसूचना अग्निशमन दल, रुग्णवाहिका, पोलीस वाहनं आणि इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू राहणार नाही असंही त्यांनी सांगितलं.